नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा हा शेवटचा आठवडा सुरू आहे. हा सीझन आता अंतिम टप्प्यात आला आहे. रविवारी पंढरीनाथ कांबळेने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला. त्यानंतर आता घरात 7 सदस्य राहिले आहेत. बिग बॉसच्या ट्रॉफीवर नाव कोरण्यासाठी सदस्यांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. अशातच आता बिग बॉस मराठीच्या घरात तिकीट टू फिनालेचा टास्क रंगणार आहे. याचा प्रोमो व्हिडिओ समोर आला. यामध्ये सदस्यांना बिग बॉस मराठीच्या फायनल तिकीट मिळवण्यासाठी एक टास्क देण्यात आला. यामध्ये बाबा गाडीवरून सदस्यांना घरभर फिरून झेंडे गोळा करायचे आहे. कमी वेळेत जास्तीत जास्त झेंडे गोळा करणाऱ्या सदस्याला तिकीट टू फिनालेचा टास्क खेळता येणार आहे. यासाठी बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्य जीवतोड प्रयत्न करताना दिसत आहे. बाबा गाडीवरून झेंडे गोळा करताना सदस्याची दमछाक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता कोण बाजी मारून बिग बॉस मराठीचं फायनलचं तिकीट मिळवतंय हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान या आठवड्यात बिग बॉस मराठीचा हा सीझन प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा अंतिम सोहळा रंगणार असून बिग बॉस मराठी 5चा विजेता मिळणार आहे. आता घरात राहिलेल्या वर्षाताई, अभिजित, अंकिता, सूरज, जान्हवी, निक्की, धनंजय यापैकी कोण बिग बॉस मराठीची ट्रॉफी आपल्या नावावर करणार यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत.